अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
आता पहाटेचे 4:30 वाजले आहेत आणि आपली गाडी एक साधारणतः 30 ते 40 मिनटं लेट शेगावला पोचली. पुण्यावरनं निघाली पुणे नागपूर एक्सप्रेस, आठवड्यातनं तीनदा असते. एक साधारणतः 40 मिनटं लेट झाली, काय हरकत नाही. आता आनंद विहारला जातो, बाहेर आपल्याला रिक्षा मिळेल. मागच्या वर्षीपर्यंत 100 रुपये चार्ज करत होते, बघूया आता किती चार्ज करतात ते. मागच्या वर्षीपेक्षा नवीन काय आहे तर हा एक ब्रिज नवीन झालेला दिसतोय. अदरवाईज पुढचा एकच ब्रिज होता, पण आता हा एक ब्रिज अजून नवीन झालेला दिसतोय. चला इकडनं पलीकडच्या प्लॅटफॉर्मला जाऊ आणि मग रिक्षा आणि मग थेट आनंद विहार. नमस्कार, आपली शेगाव यात्रा 2025मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आत्ता आपण आहोत श्री गजानन महाराज यांच्या पावन नगरी शेगावमध्ये. आणि त्याहून चांगली गोष्ट म्हणजे आत्ता आपण आहोत संस्थांचा जो भक्त निवास आहे आनंद विहार म्हणून, त्या आनंद विहारमध्ये आत्ता आपण इथे आहोत. आत्ता साधारणतः सकाळचे 6:15 6:30 झालेत, लख उजाडलं आहे आणि यावेळेला आम्हाला तिसऱ्या मजल्यावरची खोली मिळाली आणि त्या तिसऱ्या मजल्यावरच्या खोलीवरनं लगेचच इकडे मला गच्ची दिसली. तुम्हाला आजूबाजूचा परिसर दाखवतो, किती इथलं विहंगम दृश्य आहे ते. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी आपला मागच्या वर्षीचा आनंद विहारचा आणि शेगाव दर्शनचा व्हिडिओ सगळ्यांनी बघितला. आता आपली वार्षिक शेगावची यात्रा असते आणि त्याप्रमाणे आता या मार्च महिन्यामध्ये आपण शेगावी इथे आलेलो आहोत आणि माझ्याबरोबर आता तुम्हीसुद्धा, कारण तुम्हीसुद्धा सगळे हा व्हिडिओ बघणार याची मला खात्री आहे. आपला 2024चा ऑलरेडी एक व्हिडिओ आहे. आता या व्हिडिओमध्ये आपण शक्यतो 2024मध्ये मागच्या व्हिडिओमध्ये जे आपलं दाखवायचं राहिलं किंवा नवीन काय काय इकडे बदल झालेले आहेत ते बदल आपण शक्यतो दाखवायचा प्रयत्न आपल्या या व्हिडिओमध्ये करूयात. मंदिराचं शूटिंग सगळं मंदिराचं आजूबाजूचं, मंदिरामध्ये आतमध्ये तर जिकडे मुख्य समाधीस्थान आहे तिथे तर आपल्याला शूटिंग करायला अलाउड नाही आहे. संस्थांच्या नियमात जे बसत असेल त्याचंच फक्त आपण नेहमी शूटिंग करतो. त्याच्याप्रमाणे आजूबाजूचं शूटिंग, मंदिराचं दर्शन, कळसाचं दर्शन, आजूबाजूचा परिसर, शेगावचा थोडासा, आपण ज्यावेळेला तिथे गावात जाऊ तिथला थोडासा परिसर, हे सगळं, पण हे सगळं एका वेगळ्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये फक्त आनंद विहार, आता आजूबाजूचा परिसर दाखवतो आणि नंतर बाकीची हळूहळू पूर्ण दिवसभर एक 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 शॉट घेत तुम्हाला आनंद विहारची माहितीसुद्धा देतो. चला आजूबाजूचा परिसर बघूया. यावेळची आपली आनंद विहारमधली खोली अशी आहे. कूलर अजूनही चालू आहे. कूलरचं कूलिंग इथनं येतं. सेंट्रलाइज कूलिंग सिस्टम आहे. ती कशी आहे आणि कसं काम करते हे तुम्हाला थोड्या वेळाने दाखवतो. अशी स्वच्छ आणि सुंदर रूम आहे. 3 जणांसाठी आहे. आत्ता आम्ही दोघंच आहोत इथे. गर्दी नव्हती आज. परीक्षांचा सीझन चालू आहे, मार्च महिना आहे, त्याच्यामुळे तशी फारशी गर्दी नव्हती. आलो आम्ही आणि लगेच आम्हाला खोली मिळाली आणि खोलीमध्ये येताच आपल्याला इथे महाराजांचं दर्शन सुद्धा होतं.
हा इथला मेन चौक आहे. तसं आपल्याकडे वेगवेगळे शहरांमधनं चौक असतात, तसा हा आपण याला कॅन्टीन चौक किंवा प्रसादालय चौक असं म्हणू शकतो. हे समोरच्या बाजूला प्रसादालय आहे आणि इथे सकाळी 6 वाजल्यापासून आपण येऊ शकतो. 6 ते 8 वाजेपर्यंत इकडे चहा मिळतो आणि मग 8 ते 10 इकडे अल्पोपहार आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी इथे मिळतात. तर हा तसा चौक. इथे समोरच्या बाजूला चपला काढायला जागा आहे, तिथे चपला काढूनच आपल्याला आतमध्ये जावं लागतं. हा समोरच्या बाजूला स्टँड आहे आणि मुख्य म्हणजे इथे येणाऱ्या भक्तांच्या सोयी किती लक्षात घेतल्या जातात बघा. कोणाच्या सँडल्स असतील, कोणाचे बूट असतील तर ते बूट आणि सँडल्स घालायला आणि काढायला म्हणून अशा इकडे यांनी खुर्च्या पण केल्या आहेत की ज्याच्यावरती बसून आपण अगदी आरामात ते आपल्या बूट सँडल असतील ते काढू शकतो. या समोरच्या बाजूनी ही जी माणसं आहेत त्यात बॅगा घेऊन आता समोरनं तिकडनं मेन एंट्री आहे. त्या बाजूला विठ्ठल रखुमाई आणि सगळे संत आपले त्यांचे पुतळे तिथे आहेत, मूर्त्या आहेत तिथे, त्या मूर्त्याही आपण बघू. आणि मेन जे गेट आहे त्या मेन गेट पाशी सुद्धा आपण जाऊया.
मी इथल्या मेन चौकामध्ये आलो, माझ्या मागे बुकिंग काउंटर आहे आणि आजूबाजूला नजर टाकली आणि या भागाला किंवा ही जी सगळी इथली वास्तू आहे त्या वास्तूला आनंद विहार हे नाव का पडलं हे इथे आल्यावरती समजतं. माझ्या आजूबाजूला जे मी बघतोय कित्येक लोक इकडे रूमच्या प्रतीक्षेमध्ये अगदी आनंदाने इथे विहार करताना मला दिसत आहेत. वेटिंग करणारे लोकच नाही तर इथे ज्यांना जागा मिळालेली आहे, ज्यांनी निवास केलेला आहे ऑलरेडी, आमच्यासारखे आम्ही आज पहाटे आलो तर आम्ही सुद्धा इथे आजूबाजूला संध्याकाळची वेळ आहे, त्या संध्याकाळच्या वेळेमध्ये इथे सगळे आपण आनंदाने विहार करतो का काय, म्हणूनच या ठिकाणाला यांनी आनंद विहार असं नाव दिलेलं आहे. शेगाव ते अकोला हा जो रस्ता आहे या रस्त्यावरती हे आनंद विहार संकुल आहे आणि आनंद विहाराकडे आपण तोंड करून उभं राहिलं की उजव्या हाताला हा जो रस्ता आहे या साईडचा हा रस्ता जातो शेगावकडे आणि डाव्या हाताचा हा रस्ता हा जातो अकोल्याकडे. याच रस्त्यावरती पुढे इकडनं गेलं की यांची अजून एक जी निवासाची व्यवस्था आहे विसावा म्हणून, त्या विसावा व्यवस्थेपाशी आपण पोचतो आणि अजून थोडे पुढे गेलो की तिथनं आपण आनंद सागर जे आहे त्या आनंद सागरला आपण जातो.
हा समोरच्या बाजूला इथे चौकशी कक्ष आहे. आपल्याला काही इन्क्वायरी असेल तर इथे येऊन आपण चौकशी करू शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दोघं दोघंच जर का असतील, म्हणजे दोन महिला दोन पुरुष किंवा फक्त महिला आणि फक्त पुरुष, तर इथे समोरच्या बाजूला जे यांचं बुकिंग ऑफिस आहे त्या बुकिंग ऑफिसच्या इथे जाऊन त्यांचा फॉर्म भरून या इथे येऊन आपण ही जी इथली जी चौकशी कक्ष आहे या चौकशी कक्षामध्ये येऊन यांची परमिशन घेऊन मग आपण इथे निवासासाठी आपली खोली घेऊ शकतो. आम्ही आज पहाटे आलो त्यावेळेला बुकिंगला इथे काहीच गर्दी नव्हती, पण आता इथे बघितलं तर बरंचसं वेटिंग इकडे चालू आहे. आज आहे शुक्रवार, उद्या शनिवार रविवार, त्यामुळे आज शनिवार रविवारच्या निमित्ताने इथे भरपूर लोकांचं वेटिंग आता खोल्यासाठी आहे. शेगावी गजानन महाराजांच्या चरणी त्यांच्या दर्शनाला आबालवृद्ध येतात, म्हणजे तरुण तर येतातच, मध्यमवयीन येतात, वयस्कर लोक येतात, पण तसंच लहान मुलं सुद्धा येतात. बघा, हा पटकन पळत पळत माझ्याकडे आला आणि त्यांनी विचारलं तुमचा यूट्यूबचा चॅनल आहे का? म्हटलं तू सांगशील का कुठनं आला, तुझं नाव वगैरे. लगेच तयार झाला. त्याचीसुद्धा महाराजांवरती अतिशय भक्ती आहे या लहान वयापासूनच. हा, तुझं नाव सांगतोस? ठीक आहे, हे पकड आणि इथे बघ मी दिसशील, थांब सावकाश सांग, आणि याच्यामध्ये बघ मी दिसशील.
माझं नाव अनुज दीपक उबरंडे.
हां सांग,
माझं नाव अनुज दीपक उबरंडे आहे. मी चौथी मूनमध्ये आहे.
आणि कुठनं आला तू?
मी बुलढाणातून आलो.
बुलढाण्यातून आलो. आता खोलीसाठी तुम्ही थांबलेत ना, गर्दी आहे त्याच्यामुळे.
हा.
आणि किती दिवस मुक्काम आज थांबणार का इथे?
हा, उद्यापर्यंत.
आणि मग उद्यापर्यंत थांबणार आणि मग दर्शन झालं की मग जाणार.
हा.
व्हेरी गुड, thank you, मस्त. मगाशी आपण आपल्या रूममधला कूलर बघितला. त्या कूलरचा जो सेंटर पॉईंट आहे तो इथे खाली आहे. म्हणजे आपण कुठल्या एखाद्या 5 स्टार हॉटेलमध्ये जर का गेलं तर तिकडे कसं सेंट्रल AC असतं, तसं हे इथे सेंट्रलाइज कूलिंग सिस्टम आहे. हा खाली फॅन आहे, ब्लोअर आहे मोठाच्या मोठा, साईडला हनी कॉम्स आहेत मोठमोठे. आणि इथे हा जो चौकोन आहे सगळा, या चौकोनामधनं फॅनमधनं हवा गारून सगळी वर जाते आणि वरपासनं खालपर्यंत एकेका खोलीमध्ये, खोलीतच काय आहे तर एकेका जिन्यामध्ये सुद्धा आणि पॅसेजमध्ये सुद्धा सगळी ही हवा खेळवली जाते. म्हणजे जसं 5 स्टार हॉटेलमध्ये आपल्याला सेंट्रलाइज AC आपण बघतो, तशी ही इकडे सेंट्रलाइज कूलिंग सिस्टम. इथे हनीकॉम्ब फक्त वॉटर कूलरमध्येच नाही, इथे इकडे भिंतीवरती सुद्धा आहे. केवढं मोठं मधमाशांचं पोळ आहे बघा. एक एक दोन दोन तीन तीन चार चार माशा त्याच्यामधनं उडतात पण आहेत, पण लांब आहेत त्याच्यामुळे आपल्याला काही धोका नाही. पण खूपच मोठं, साधारणतः 2-2.5 फुटाचं हे मधमाशाचं पोळं असेल.
नमस्कार. आता आम्ही आनंद विहार येथील प्रसादालयच्या लाईनमध्ये उभे आहोत. साधारण 7:45 झाले. 8 वाजता प्रसादालय सुरू होतं. इडली, उपमा, पोहा, चहा, कॉफी अगदी माफक दरात इकडे उपलब्ध आहे आणि छान असते टेस्ट. सेवेकरी आपली सेवा करत असतात आणि सेल्फ सर्व्हिस आहे. आम्हाला टेस्ट आवडते, आम्ही दरवेळीच घेतो इथनं.
शेगावला आम्ही दरवर्षी साधारण येतोच आणि प्रत्येक वेळी आपल्याला इथं नवीन नवीन गोष्टी या भक्तनिवासमध्ये पाहायला मिळतात. यंदा आम्ही आलो तर AC रूमच्या ऐवजी त्यांनी सेंट्रलाइज कूलिंग सिस्टीम केली आहे. कूलर टाईप, पूर्वी कूलर असायचे, आता म्हणजे खरोखरीच यांचं जे आहे इथलं त्यांचा उपक्रम जो आहे तो खूप वाखाणण्याजोगा आहे. प्रत्येक वेळेला लोकांना, भक्तांना येताना दरवेळी काहीतरी नवीन नवीन अनुभव मिळतो. आणि बाकी त्यांच्या इतर ज्या सुविधा आहेत, बसची सुविधा आहे किंवा इथं सबसिडाईज रेटमध्ये आपल्याला कॅन्टीन फॅसिलिटी आहे, या सर्व गोष्टी बाहेर तुम्हाला एवढा स्वस्तात मिळणारच नाहीत. त्यामुळे यांचा अजिबात काहीही प्रॉफिट न घेता अतिशय दर्जेदार सेवा देण्याची आणि इथले जे कर्मचारी आहेत, झाडाचं पान पडण्याची वाट पाहणं हा प्रकार जो आहे तो आपण म्हणतो ना, इतके मनापासून काम करतात आणि कुठेही तुम्हाला मोठ्या आवाजात उत्तर मिळणार नाही. ही सगळी महाराजांचीच कृपा आहे. महाराज या सगळ्यांना असंच म्हणजे लोकांवर प्रेम करण्याचं बुद्धी देव आणि आपण सर्वांनी एकदा इथे येऊन नक्की वास्तव्य करावा आणि इथला अनुभव घ्यावा अशीच मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
2024 ते 2025 याच्यामध्ये आनंद विहारमध्ये काय बदललं असं जर का मला तुम्ही विचारलं तर मी म्हणेन की इथल्या ज्या व्यवस्था आहेत आणि इथल्या ज्या पद्धती आहेत त्या कधी बदलूच नाही असं वाटतं. मग त्याच्यामध्ये इथली स्वच्छता असेल, इथला टापटीपणा असेल किंवा इथलं प्रसादालयामधलं नाश्ता असेल किंवा जेवण असेल किंवा मंदिरामध्ये आपण जे जातो त्या मंदिरामध्ये आतमध्ये गेल्यानंतर जो तिथला आपल्याला शीतलता असेल, गारवा असेल, आपण पारायणाच्या ज्या हॉलमध्ये जातो तिकडे म्हणा किंवा इथे सुद्धा या बिल्डिंगमध्ये वर आतमध्ये आल्या आल्याच कूलरचा जो गारवा आहे तो गारवा आणि इथल्या सगळ्या व्यवस्था या अशाच चालू राहू देत, कारण याच्यामध्ये काही बदल नको, इतकी चांगली व्यवस्था इथे आहे. आणि
गजानन महाराजांची कृपासुद्धा अशीच आपल्यावर राहो, आपल्या सगळ्या दर्शकांवर राहो, हीच गजानन महाराजांच्या चरणी प्रार्थना. तर हा व्हिडिओ इथे थांबवतो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. शेगाव हे असं एक ठिकाण आहे की जिकडे श्री गजानन महाराजांनी 8 सप्टेंबर 1910 साली संजीवन समाधी घेतली.
इकडे जागा नाहीये, मी सोडतो तुम्हाला. इकडे थांबा. मी सोडतो तुम्हाला. 5 मिनिटं थांबा फक्त.